Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Pipe pipe लावा पाईप.
रोज चारदा भिजल्यात सकाळ धरणं ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. हाय होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा देणारा माणूस नाही.
आयला कडक माणूस.
पाचवीला पुजलाय संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा. आता अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके नदीकडे जास्त नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकरांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय, ज्यामध्ये ते पूरग्रस्तांना वाचवण्यासाठी स्वतः पुराच्या पाण्यात उतरल्याचं पाहायला मिळतंय. रात्रीच्या अंधारात सुरू झालेल्या या थरारक बचाव कार्यात एकीकडे खासदार ओमराजे तर दुसरीकडे त्यांचे सहकारी व मित्र कैलास पाटील हे देखील उतरले होते. धाराशिवच्या कळंब, वाशी, भूम आणि परंडा या तालुक्यातील अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुराने वेढलेल्या आणि अन्न पाण्याविना मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या अनेक कुटुंबांना अठरा तासानंतर ओमराजेंच्या मदतीने वाचवण्यात यश आलंय. वडनेर या गावात काही नागरिक पुरात अडकल्याची माहिती ओमराजेंना मिळाली. यानंतर ओमराजे तातडीने घटनास्थळी पोहोचले.
प्रेला पाणी येतच ना, यायलाच येत नाही दादाला इकडं.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
मग तिथं पलीकड सकाळ धर नाही कुठं.
दादा लय पुढे गेलं गडे.
चिखलात पण लागला मोबाईल चांगला.
बघा दादा नका लागा जाऊ म्हणावं. अय दादाला पायपाला धरायला लावा त्या. बघा की. ए थांबा मामा, ओ मामा, गाठ कशी मारली मामाला म्हणावं, गाठ कशी मारली.
बघा की.
माधव काढ तुझ्या ह्याच्यामध्ये. हातात राहू दे, हातात.
हा सोडलं म्हणून सांगा त्यांना,
हम्म.
आणि सोडलं म्हणून सांगा त्यांना.
सोडायचं रे दुरी.
पाईप लावा की दादाकड पाईप.
आता ती आवरावं लागल त्या.
पैप पैप लावा पैप.
हा व चारदा भिजल्यात सकाळ धरणं ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. हाय होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा देणारा माणूस नाही.
आयला खरंच माणूस
पाचवीला पुजलाय संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा आता. अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके ज्या नदीकडे जास्त नाही. खूप मित्र आंघोळ करतोय, बुडतोय, कोण मागतोय. पाणी वाढायला लागला बरं.
हम्म.
वरी लय पाऊस आहे धरणावर. आता
तर
दोन मिनिटात बाहेर निघते ते चालू होस तर दम आहे फक्त.
कशी
काहीतरी त्यांचं त्यांचं
ए बरं
त्यांना बी एकदा काढून पुढे जायचं असतं.
आपलं आपल्याला नियोजन माहित असतंय.
आता मोबाईल एनडीआरएफ.
हा बोला की.
चला चला, तुमचं बॅटरी नाही का तुमच्यापाशी?
हॅलो
बी म्हणलं चुकून राव दादा.
म्हणून दाजी.
हाय
हा? काय का इथं बॅटरी आहे यांच्याकडे.
अय लाईट बंद करा ते काय लाईट. तर
आणि दोन हजार पन्नास ला तर सांगतोय पूर्ण मुंबई मुंबई तर पूर्ण पाण्याखाली राहील.
सगळं जन्मच होणार आहे पूर्ण. ए माधव पुढे
पाण्यात आहे दादा पाण्यात.
पाण्यात तर दिसत पुढे म्हणा.
कुठे नाही इथं इथं इथं.
ए, छत्री डोळ्यात आहे दादाच्या छत्रीवर कोण आहे? ए, उडी टाकणार कोणी? उडी टाकणार.
राहू द्या छत्री.
नाही नाही, छत्री नाही, छत्री धर.
अशीच राहू द्या.
हो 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 मी आता आप्पासाहेब आता इथं काय झालं, ती बोटच बंद पडली होती त्यांची.
दुसरे कुठे गेले?
मामा पुढे जरा.
पवायला तर येतंय की तुम्हाला?
त्यांना म्हणलं मिटवायला माझ्याबरोबर पाहू द्या, तुमची बोट सोडा म्हणलं.
आणि सर्वात आधी त्यांनी पोहण्यात तरबेज असलेल्या काही तरुणांना सोबत घेतलं. त्यानंतर लाकडी दांडक्याच्या साहाय्याने ते स्वतः पुराच्या वाहत्या पाण्यात उतरले. त्यांच्या धाडसी पावलामुळं गावकरी आणि जवानांचा आत्मविश्वास वाढला. अखेर त्यांनी दोरी अडकलेली जागा सोडवली आणि बचाव करायला गती मिळाली. या थरारक मोहिमेत एनडीआरएफच्या जवानांसोबत गावकऱ्यांनी सुद्धा जीव घालून पूरग्रस्तांना वाचवण्यात साथ दिली. याबद्दल बोलताना खासदार ओमराजे म्हणाले, एका कुटुंबाला सुरक्षित बाहेर काढण्यात स्वतः सहभागी होता आलं, हा माझ्यासाठी मोठा दिलासा आहे. या कुटुंबाला वाचवताना योगदान देता आलं हे मी माझे कर्तव्य मानतो, असं सांगताना त्यांनी एनडीआरएफचे जवान आणि ग्रामस्थांचे सुद्धा आभार मानलेत. ओमराजेंनी बचावकार्य केल्याचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मनसेचे नेते आणि माजी मंत्री बाळा नांदगावकर यांनी ओमराजेंचं प्रचंड कौतुक केलंय. त्यांनी Facebook वर एक पोस्ट केली आहे आणि त्या माध्यमातून खासदार कसा असावा याचं उत्तम उदाहरण असल्याचं म्हटलंय. तसेच अनेक लोकांनी ओमराजेंचे फोटो आणि व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केल्याचं पाहायला मिळतंय.